विधानसभा निवडणुका पार पडल्यानंतर आज 5 डिसेंबर रोजी मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस तर उपमुख्यमंत्रीपदी एकनाथ शिंदे व अजितदादा पवार यांनी शपथ घेतलेली आहे. आणि आज या शपथविधीच्या नंतर जो आहे बुलढाणा शहरात मोठा जल्लोष साजरा करण्यात आला. भाजपाच्या वतीने असेल, सोबतच अजितदादा पवार, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, सोबतच शिवसेना असेल, यांनी मोठा उत्साह जो आहे तो साजरा केला आहे. शिवसेना जिल्हाप्रमुख आपल्यासोबत आहेत ओमसिंग राजपूत, त्यांच्या काय भावना त्या जाणून घेऊया. भाऊ, काय सांगाल, आज पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेबांनी या ठिकाणी शपथ घेतली आहे, तर अजितदादा पवार यांनी देखील उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली आणि मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस यांनी शपथ घेतलेली आहे. काय भावना आहे?
नक्कीच महायुतीच्या मोठ्या विजयानंतर महाराष्ट्राचे, भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब व अमित शाह यांच्या साक्षीने आज शपथविधी हा संपन्न झालेला आहे. या शपथविधीमध्ये माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेब व अजितदादा पवार यांनी ही शपथ घेतलेली आहे. या शपथ घेत असताना आम्हाला अपेक्षा होती की एकनाथ शिंदे साहेब हे मुख्यमंत्री म्हणून पुन्हा विराजमान होतील अशी एक आशा होती की कारण त्यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रामध्ये जे विकास काम आणि जे धडाडीचं नेतृत्व त्यांनी दाखवून दिलं, आजपर्यंत त्याच्या कारकिर्दीमध्ये असा मुख्यमंत्री महाराष्ट्राला मिळाला नाही, हे सर्व जनतेनं पाहिलं. पण जनतेचा आशीर्वाद सोबत होता, महायुतीची साथ होती, म्हणून हे आपल्याला हे युतीचं सरकार स्थापन झालेलं आहे. मी माझ्या परिवाराच्या वतीनं व बुलढाणा शिवसेनेच्या वतीने या सर्व शिवसैनिकांना, भाजप पदाधिकाऱ्यांना व राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कुठंतरी एक प्रश्न असा आहे की कुठंतरी एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वात या निवडणुका पार पडल्या आणि त्यांना पुन्हा एकदा 2 वर्षाची संधी मिळावी अशी भावना जी आहे सर्वच आमदारांची आणि कार्यकर्त्यांची होती, पण ते झालं नाही. कुठंतरी खंत आहे का म्हणून?
नाही, खंत नाही म्हणता येणार, कारण सोबत लढलेलो आहे. जनतेने जी साथ दिलेली आहे, आम्हाला 79 जागा मिळालेल्या होत्या, अजितदादा पवार यांना 55 ते 60 जागा मिळालेल्या होत्या. त्या हिशोबाने करताना त्यांच्या 140 जागा होत्या. लढत असताना त्यांना जास्त सीट मिळाल्या. त्या अनुषंगानंच करत असताना की ज्यांची शक्ती जास्त आहे त्यांचा मुख्यमंत्री हे होणे हे पहिल्यापासून ठराविकच होतं.
आणि उभं नेतृत्व आहे साऱ्या महाराष्ट्राने एकनाथ शिंदे साहेबांचं पाहिलं. पुढेही एकनाथ शिंदेलाच नक्कीच न्याय मिळेल अशी आम्हाला आशा आहे. एवढं शब्द, दोन शब्द.
निश्चितच, तर या ठिकाणी जे आहे एकनाथ शिंदे यांना पुन्हा एकदा भविष्यात संधी मिळेल अशी आशा जी आहे अजूनही शिवसैनिकांमध्ये या ठिकाणी बघायला मिळत आहे. आणि त्यांनी देवेंद्र फडणवीस ज्यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली यांना शुभेच्छा देखील या ठिकाणी दिलेल्या आहेत.